नांदेड जिल्ह्यात काल रात्री झालेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने थैमान घातलं आहे. नांदेडच्या अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यातील आंबेगाव, लहान चाभरा, पागरी अशा अनेक गावात केळी बागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्याने केळी बागा जमिनीला टेकल्या असून यासोबतच अनेक घरांवरचे पत्रे या वादळी वाऱ्यामुळे उडाले आहेत. केळीसोबतच फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांची केळी आता काढणीला आली होती, परंतु या झालेल्या वादळी वाऱ्यामुळे या केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या असून हातातोंडाशी आलेला घास वादळी वाऱ्यामुळे हिरावल्याने शेतकरी हतबल झाला आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी शेतकऱ्यांनी विनंती केली आहे. सेवानिवृत्तीची 58 वर्षे झाल्यानंतरही नांदेड महापालिकेतील नगररचना विभागातील रमेश संगमकर यांनी 3 वर्ष अधिकची सेवा बजावली असल्याची बाब समोर आली असून विशेष म्हणजे संगमकर यांनी महापालिका प्रशासनाकडे स्वइच्छा सेवानिवृत्तीसाठी प्रस्ताव सादर केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यांनी हा अर्ज दिला नसता तर आणखी किती काळ त्यांनी सेवा केली असती हा प्रश्न आता उपस्थित होतोय. या प्रकरणाची दखल घेऊन महापालिका आस्थापन विभागाचे वरिष्ठ लिपिक सारंगधर भुरके यांना निलंबित करण्यात आले असून कार्यालयीन अधीक्षक घंटेवाट यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यापुढे असे प्रकार घडू नये यासाठी महानगरपालिकेने आता सर्व सेवा पुस्तिकांचे अद्ययावतीकरण करण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिले असल्याचे उपायुक्त सुप्रिया टवलारे यांनी सांगितले आहे.
आहे यांनी आमच्याकडे स्वेच्छा सेवानिवृत्तीसाठी अर्ज केला तेव्हा त्यांची पूर्ण नस्त तपासली असता निदर्शनास आले की त्यांच्या सेवापटावरील जन्मतारीख आणि त्यांच्या मूळ रेकॉर्डवरील जन्मतारीख याच्यावर तफावत आहे. त्या जन्मतारखेनुसार त्यांनी 3.25 वर्षाआधीच सेवानिवृत्त होणं अपेक्षित होतं. याबाबत वेळोवेळी आम्ही सेवा ज्येष्ठता यादी पण प्रसिद्ध केली होती. त्यावरही कुणी तसेच स्वतः संगमकरांनी कधीच आक्षेप घेतले नाही आणि याबाबतीत आस्थापना विभागाचं पण दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं. त्या अनुषंगाने आम्ही आस्थापना विभागाच्या संबंधित लिपिकाला निलंबित केलं आहे आणि त्यांच्या कार्यालय अधीक्षकांवर आम्ही विभागीय कार्यवाही प्रस्तावित केली आहे. तसंच श्री संगमकर यांनी पण याबाबत स्वतःच्या जन्मतारखेच्या बाबत ती चूक जी आहे ती निदर्शनास आणून देणं अपेक्षित होते. त्याच्यामुळे त्यांनाही आम्ही नोटीस देऊन त्यांच्याविरुद्ध पण विभागीय चौकशी प्रस्तावित केली.
अतिसारामुळे 5 वर्षाखालील बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यात 2 जून ते 31 जूनपर्यंत स्टॉप डायरिया अभियान राबवण्यात येत आहे. सलग 2 महिने या अभियानातून विविध उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागातील माता बाळ संगोपन अधिकारी डॉक्टर संजीव वळवी यांनी दिली आहे. स्टॉप डायरिया अभियानामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गाव आणि शहरी अंगणवाड्या, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा आणि सर्व शासकीय संस्था यातील 0 ते 5 वयोगटापर्यंत लाभार्थी बालकांचे सर्वेक्षण करून अतिसारग्रस्त लाभार्थी आढळल्यास त्याला ORS आणि झिंक सप्लिमेंटेशन देण्यात येणार आहे. या अभियानासाठी ORS झिंकचे वितरण सर्व आरोग्य संस्था आणि अंगणवाड्यांमध्ये करण्यात येणार असून स्तनपान प्रोत्साहन, रोटा व्हायरस लसीकरण, हातांची स्वच्छता, स्वच्छ पाण्याची व्यवस्था याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. हे अभियान आरोग्य विभाग, महिला आणि बालविकास विभाग, पाणी पुरवठा तसेच स्वच्छता विभाग, नगररचना विभाग, शिक्षण विभाग आदी विभागांमार्फत विविध उपक्रमांद्वारे यशस्वी करण्यात येण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले आहे.
2025 हा पूर्ण महाराष्ट्र राज्यात व नंदुरबार जिल्ह्यात दिनांक 2 जून 2025 ते 31 जुलै 2025पर्यंत राबवण्यात येणार आहे. याचा उद्देश अतिसारामुळे होणारे जे बालमृत्यू आहेत त्यांचं प्रमाण शून्यवरती आणणे हे उद्देश आहे. तर त्याचे जे घोषवाक्य आहे ते अतिसारावर करा मात, स्वच्छता आणि ORSची घेऊन साथ. या उद्दिष्टानुसार आपण अतिसार असलेल्या सर्व मुलांकरिता ORS आणि झिंकचे वाटप करणार आहोत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण नियोजन करत आहोत. आणि याच्यामध्ये जे काही बालकं असणार आहेत ते 5 वर्षाखाली बालकं असणार आहेत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जे अतिजोखमीचे क्षेत्र आहेत, जसे उदाहरणार्थ झोपडपट्ट्या, वीटभट्टी किंवा पूरग्रस्त भाग, अशा ज्या घटक आहेत किंवा जे भाग आहेत तिथं आपण विशेष लक्ष देणार आहोत. आणि याचं जे धोरण आहे की 5 वर्ष कमी वय असलेल्या बालकांमध्ये ORS आणि आपण झिंक टॅबलेटचा जर वापर केला तर जो काही संभाव्य मृत्यू होतो डायरियाने तो आपण टाळू शकणार आहे. आणि हे करत असताना आपण सध्या 2 जून ते 15 जूनपर्यंत आपण प्रिपरेटिव्ह फेजमध्ये असणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पूर्ण पूर्वतयारी करत आहोत आणि याच्यामध्ये आपण सर्व वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतर खाली केंद्र स्तरावरती सर्व आशा, अंगणवाडी यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत आणि जिल्हास्तरीय स्तरावरती पण आपण वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण.
खारघरमधील सेक्टर 34 येथील डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये एका पाकिस्तानी महिलेचा तिच्या पतीने चाकू भोसकून खून केल्याची आणि त्यानंतर स्वतःच्या गळ्यावर वार करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मयत महिला सपना नोतनदास वय वर्ष 35 असून ती मूळची पाकिस्तानातील आहे. तिचा पती नोतनदास उर्फ संजय सचदेव वय वर्ष 45 याने अज्ञात कारणावरून सपनाबरोबर वाद घालून स्वयंपाकघरातील चाकूने तिच्या गळ्यावर, पाठीवर आणि खांद्यावर वार केले. यात सपनाचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी नोतनदास यांनी स्वतःच्या गळ्यावर चाकूने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. ते देखील गंभीर जखमी अवस्थेत मयत झाले.
सपना नोतनदास, तिचे पती नोतनदास आणि त्यांची 2 मुले हे नोव्हेंबर 2024 मध्ये लॉंग टर्म व्हिजिट विजावर भारतात आले होते आणि गेले 6 महिने खारघरमध्ये भाडेतत्वावर वास्तव्यास होते. खारघर पोलीस या प्रकाराचा तपास करत असून या दुहेरी मृत्यूमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
हद्दीतील डॉल्फिन प्राईड नावाच्या सोसायटीमध्ये पाकिस्तानी नागरिक ज्यांचं नाव सपना नूतनदास आणि नूतनदास होलाराम राहत होते एका फ्लॅटमध्ये. ते नोव्हेंबर 2024मध्ये शॉर्ट टर्म विसावर भारतामध्ये आलेले होते. त्यांना दोन मुलं होते, एक 10 वर्षाचा, 6 वर्षाचा. काल एक मुलगा शाळेत गेला होता, एक मुलगा क्लासला गेला होता. मग साधारणतः 10:30च्या सुमारास तो परत आल्यानंतर त्याला लक्षात आलं की त्याच्या घराचा दरवाजा लॉक आहे आणि आई किंवा वडील दोघंही दरवाजा उघडत नाही आहेत. बराच वेळ त्यांनी वाट पाहिली, नातेवाईकांना कळवलं. तेव्हा ह्याच्यातली जी सपना आहे तिची बहीण ही भारतातच राहायला आहे. ही नातेवाईक आणि मित्रांसोबत आली. मग त्यांनी शेजारच्या फ्लॅटमधून जाऊन बघितलं असता शेजारच्या फ्लॅटची गॅलरी आणि ह्यांची गॅलरी ही एकमेकाला लागून होती. त्याच्यापैकी एका व्यक्तीने या गॅलरीतून त्या गॅलरीत प्रवेश केला आणि मध्ये त्याला दिसलं की सपना आणि नूतनदास हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि आतून दरवाजा बंद आहे. त्याने तो
येवला शहरातील अमरधाम येथे वटसावित्री पौर्णिमा महिलांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. येवला शहरातील स्मशानभूमी येथे वटसावित्री पौर्णिमेनिमित्त विधवा महिलांचा सन्मान करत तसेच संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, सांस्कृतिक नृत्य यासह विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी विधवा महिलांना साडी देऊन सन्मानित करण्यात आले. हा आगळावेगळा उपक्रम येवला शहरातील शिवभक्त महिलांनी अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिर परिसरात साजरा केला. बीड जिल्ह्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. तालुक्यातील लिंबा गणेश येथे मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली जाते. मात्र मागील महिन्यात झालेल्या पावसाने कांद्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. अद्याप या पिकांचे पंचनामे झाले नसून त्या कांद्याला दर मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. सरकारचे धोरण चुकीचे असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी जोरदार मागणी शेतकरी करत आहेत.
कांद्याची 2-1 लाख रुपये खर्च झाला आणि ही कांदा काही रानात सडलाय, काय आणलाय त्याला कोंब फुटायला लागले. आणि ह्याला भाव कुठे? तो चांगल्या कांद्याला भाव तुम्ही 18 आणि 19 आणि 15 म्हणतात आणि ह्या कांद्याला तर आता भाव नाही आणि काहीच नाही. ह्या कांद्याची काय परिस्थिती?
अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सरकारने 100% नुकसान भरपाई द्यावी. लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत, त्यांना तात्काळ विमा संरक्षण मिळाले पाहिजे. सरकारने दिलेले आश्वासन पाळून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती दिलीच पाहिजे. तसेच सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल 3000चा हमीभाव पुन्हा लागू करावा. जंगली जनावरांच्या त्रासामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यावर उपाय म्हणून शेतीसाठी मजबूत कंपाऊंड आणि शेतमजुरांसाठी सुरक्षा दिली जावी. या एल्गार सभेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा यासाठी रविकांत तुपकर प्रयत्नशील होते. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याविषयी बोलताना त्यांनी सांगितले, प्रतापराव जाधव खासदारच नाही तर पंतप्रधानही झाले तरी या जिल्ह्याचे काहीच भलं होणार नाही, अशा शब्दात रविकांत तुपकर यांनी टीका केली आहे.
इच्छा आहे का? पण त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना? काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही.
नितेश राणे हे सध्या त्यांच्या टीकांमुळे चांगलेच चर्चेत आहेत. आता त्यांचाच त्यांच्या टीकांवरून वैभव नाईक यांनी संताप व्यक्त केलाय. नारायण राणे तुमचे चिरंजीव निवडून आले, पण ते निवडून येण्यासाठी त्यांना किती पक्ष बदलावे लागले याचं आत्मपरीक्षण करा. महाजन यांनी तुमच्या मुलावर टीका केलेली तुम्हाला लागली, मात्र हेच तुमचे चिरंजीव इतर पक्षांच्या नेत्यांवर टीका करतात तेव्हा तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. प्रकाश महाजन यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांवर टीका करताना थोडा तरी विचार करा, असा सल्ला देखील वैभव नाईक यांनी राणेंना दिला आहे.
नारायण राणे साहेब, तुमच्या मुलावर टीका केल्यावर ती टीका तुम्हाला झोंबली आणि ती एका वयस्कर नेत्याने केली होती. खरं तर तुम्ही निवडून आलात, तुमचे चिरंजीव निवडून आलेत याबद्दल दुमत नाही, परंतु ते निवडून येताना किती पक्ष बदललेत हे पण आपण वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे होती. आणि ज्या ज्या पक्षात आपण आहात त्या त्या पक्षाच्या विरोधात कशी टीका तुमच्या चिरंजीवाने केली आहे. ज्या सोनिया गांधींनी तुम्हाला मंत्री केलं, त्या सोनिया गांधींनी तुमच्या मुलाला खासदार केलं, त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करतो, त्यांचं वयाचं भान आहे काय?
अमरावती शहरातील साफसफाई आणि स्वच्छतेला घेऊन महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात खासदार बळवंत वानखेडे तसेच माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी शहरातील पावसाळ्यापूर्वीचे नियोजन आणि आदी गोष्टींचा आढावा बैठक घेतली. यावेळी खासदार बळवंत वानखेडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अमरावती शहराची स्वच्छता नसल्याचे फोटो दाखवत चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. प्रभागामध्ये नियमानुसार 55 साफसफाई कर्मचारी असणे आवश्यक आहे.
पण तेवढे कामगार उपस्थित नसतात, तरीही त्यांचे बिल कसे पास केले जाते या संदर्भात सुद्धा खासदार बळवंत वानखेडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरले आहे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे लागले असून महापालिका भ्रष्टाचाराचे ग्रहण लागले आहे असा आरोप त्यांनी केला आहे. यापुढे शहरात अस्वच्छता कायम राहिल्यास महापालिकेत कचरा आणून टाकू असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला आहे. तर माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांना महापालिका ICU मध्ये असल्याचे सांगत अधिकारी आणि प्रशासनाने आगामी काळात शहरातील अस्वच्छता दूर न केल्यास आयुक्त आणि प्रशासनाला सळो की पळो करून सोडू असा इशारा देखील दिला आहे. भंडारा जिल्ह्यात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या सोसाट्याच्या वादळी वाऱ्यांसह पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या वादळी वाऱ्यांमुळे भंडारा ते लाखनी दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गावरील MIDC लगत असलेले मोठे वृक्ष महामार्गावर उन्मळून पडल्यानं महामार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. महामार्गावर वृक्ष उन्मळून पडल्यानं एक लेनवरील वाहतूक बंद करून दुसऱ्या लेनकडे वळविण्यात आली. दिवसभर प्रचंड उकाडा होत होता. अशा स्थितीत घराबाहेर पडलेल्या नागरिकांची मात्र अचानक आलेल्या या वादळी पावसामुळे चांगलीच तारंबळ उडाली आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात पावसाने हजेरी लावली. कुठे जोरदार, कुठे हलक्या तर कुठे मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. कापणीला आलेल्या भात पिकांचं या पावसामुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे पावसाच्या जोरदार सरी बरसून वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना काहीसा दिलासा देखील मिळाला आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.